साबाई सू बेलाच्या झाडाखाली महादेवा तू हार गुंफिला निळ्या रंगीला, जास्वंदाचे फूल माझ्या गुलाबाईला. साबाई सू बेलाच्या झाडाखाली महादेवा तू हार गुंफिला विडा रंगीला, शेवंतीचे फूल माझ्या भुलाबाईला. साबाई सू बेलाच्या झाडाखाली महादेवा तू हार गुंफिला विडा रंगीला, कन्हेराचे फूल माझ्या गुलाबाईला. साबाई सू बेलाच्या झाडाखाली महादेवा तू हार गुंफिला विडा रंगीला, मोगऱ्याचे फूल माझ्या भुलाबाईला. साबाई सू बेलाच्या झाडाखाली महादेवा तू हार गुंफिला निळ्या रंगीला, गुलाबाचे फूल माझ्या भुलाबाईला. साबाई सू बेलाच्या झाडाखाली महादेवा तू हार गुंफिला निळा रंगीला, मोगऱ्याचे फूल माझ्या भुलाबाईला. साबाई सू बेलाच्या झाडाखाली महादेवा तू हार गुंफिला विडा रंगीला, शेवंतीचे फूल माझ्या भुलाबाईला. शेवंतीचे फूल माझ्या भुलाबाईला.